दिवसभर येड्यासारखं राहायचं आणि रात्रीच्या टाइमला भांगपट्टी करायची. मग दिवसभर राहायचं येड्यागत, असं गबाळ्या गबाळ्यागत. जरा दोन दिवस कामाला गेलो नाही तर जरा गोरा दिसायलोय आता कुठं तर. बघ की.
खंडीभर पावडर लावून.
पावडर कधी मी लावलाय? असा केला हा गंध पुसला मी, असा गोल फक्त राहिलेला, म्हणजे पुसला, आतला गंध निघून पडलेला. इथं अशी पट्टी होती गोल, ती पट्टी काढलो फक्त. आणि असा केस, काय माहित माझं वय इतकं कमी असून पण केस पांढरे खूप व्हायलेत. टेन्शन काही कमी असतंय होय माझ्या मागं. हिचा लय टेन्शन आहे व मला. बॅटरी बंद कर ग त्याची, टॉर्च बंद कर की. गेम बघा, गेम खेळायले आता, हिला पण नादाला लावलंय. गाडी चालवायली पोरगी, बघ
<laughs>
बघ
थांबली जा.
गेम खेळायली,
मी नादाला लावले काय
बिघडवायली लेकरावांना तू बिघडवती.
लेकरांना?
काय आहे ते, कसला पिन तो
पिन डोक्यात लावायचं कसला असतो.
म्हणजे वेणी फिनी घाला जाय का? ताईनं कमेंट केलेली, काय रोज रोज बुचडा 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 चापून चोपून मस्तपैकी वेणी घालावी असं.
मला येणे मला येणे आवडतच नाही.
दिवसभर राहिली गबाळीसारखी, आता करायली.
मला कोण बघणार आहे ती काय का आली ती बघायला?
मी बघणार आहे
आता झाली मी म्हातारी.
डोकरी.
<laughs> माझी केस पांढरे आहेत का तुमच्या इथे पांढरी?
काय माहिती एवढ्या लवकरच कस काय व्हायला. शॅम्पूचा साईड इफेक्ट असतो तो, शॅम्पूमुळे होतंय.
शॅम्पू काय
बाकी असं काही प्रॉब्लेम नसतो. माझ्या तोंडावरती कधी पिंपल्स येत नाही, काय नाही.
काय माझ्या येतात म्हणून तच बोलायला का?
आता मी म्हणतोय काय तुझं येतंय म्हणून, त्याचं नाही म्हणत. तुझं मी सांगायची गरज नाही, ते आपोआप दिसतं, ते नाही म्हणत मी. मला कधी एक पिंपल्स येत नाही, मला कधीच ताप येत नाही. मग आजारी कसा पडतो माहिती आहे का? सर्दी खोकला आणि छातीत दुखणं, तीनच मला आजार, तेवढंच. छातीत दुखायचं तर माझं तो फेवरेट आजार आहे. बाकी असं काहीच नाही होत मला, म्हणजे ताप वगैरे कधीच नाही येत. मला अजून आठवत नाही की मी मला ताप आलती आणि मी दवाखाना केलाय म्हणून. स्टँड हातानं स्टँड तुडू तुडून वाटोळं करून आता माझी फजिती बघा. प पुरीनं दाखवलं का नाही गेम? हा, ब बघितलं त्यांनी. देखा गेम, देखा गेम, देख लिया उन्होंने.
आणि तिलिशा काय म्हणाली माहित आहे का?
हम्म.
दादाच्या त्या गुडघ्याला काहीतरी लावलेलं आहे व्हॉट्सअपला.
मशान लावलं,
ते बघून दादाच्या पायाला काय लागलंय
काकाला लागलंय असं म्हणते.
काकाला.
काका लय लागलंय का? किती लागलंय? कुठं आहे काका? कुठं पडलेत काका? लय लागलंय का पायाला? लय लागलंय का? दवाखान्याला घेऊन जायचं का काकाला आपण? तो काका बघतोय, तो दवाखान्याला जा म्हणून सांग. काका दवाखान्याला जा की असं म्हण की. दादांचा व्हिडिओ बघितला वाटतं तिनं तो अं, दवाखान्यातला. गुगल बंजारा गाण्यांची नावं घेते तसं. ए मार हुसिया मार लाडे रहुसिया तार वाट देख रोचू थाळी ठाम घसरीचू ए मार फुंदी मार नकराळी फुंदी तार वाट देख रोचू वेंगळ लागे मजेदार काही पाणी पडय जोरदार वेंग. तिला बंजारा गाण्यांवरती डान्स करायला खूप आवडतं. म्हणजे असं ते हाय गाणे आमचे ते म्हणते ते. ए मार हुसिया मार लाडे हुसिया ए मार फुंदी मार नकराळी फुंदी. हा वा येंगळ मजेदार काही पाणी पडय हाय हाय तर मेल. हा काही पाणी पडय जोरदार वेंगळ लागे मजेदार वो वेंगळे ना तोडे ना गीती काही. हुश्या बस की आता, हुश्या किती म्हणते. ए मार हुश्या, अगं ते टॉर्च बंद कर ना एक मिनिट, सोड मोबाईल सोड. ए गप गप जरा दम काढ. अगं दम काढ की, थांब की, थांब ना, टॉर्च बंद करू दे मला, थांब ना, अगं थांब की. पूर्ण बादवळण लावायली तू मोबाईलचा त्यांना, एकाला नाही दोन ना दोघाला नाही तिघांना पण. तुझ्यामुळं पोरं बादवळणाला चालल्यात. माझा मोबाईल असा कधी त्यांना लाड नव्हता, कधी असा जवळ येत नव्हत्या मोबाईलच्या. पोरं अभ्यास तर करायचे, नाहीतर मग कार्टून वगैरे थोडाफार टी व्हीवरती बघायचे. गेमानामुळं पोरांच्या डोक्यावर परिणाम होतो. किती तर व्हिडिओ बघितल्यात मी मोबाईलचा ना. आज सरांचा भाषण चालू होता, आपल्या घरात आपली लेकरं काही कालवा करत असतील, रडत असतील तर आपण म्हणतो मोबाईल घे पण चुप बस, आणि तिथूनच पोरांच्या आयुष्याला घोडा लागतो असं म्हणत होते.
काय झालं?
व्हिडिओ का नाही बनवत? मला तिला बघितलं चिडच येते, माझं डोकं चालतंय. काय माहित,
दुसऱ्या बायाला बघून येत नाही.
दुसऱ्या बायांना बघून मला आनंद होतोय. मग त्या दुसऱ्या तुझ्या आल्या बघ, हाड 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 कुत्रा. तो कुत्रा एक काय झालाय त्याचं, मराय आलाय तो, मरण आपण आणि जगन आपण. मग त्याचा वास लय बेकार येतो. आणि तो पहिल्यापासून इथं राहायचा, असं आम्ही सांभाळायला वगैरे काही नाही ते कुत्र्याला. तर शाळा आहे ना समोरच, मग तिथं ही हॉस्टेल आहे इथं, मग इथं खायला वगैरे त्यांना मिळायचं, ते खायचे. आणि इकडं आमच्याकडं पण यायचे इथं, मग इथं राहत्यात तिथं राहत्यात. मग तो कुत्रं काय मरणा पण महिना झाला नुसतं त्याची फजिती व्हायली, लय बेकार वास येतोय. आर्यनला म्हणलं रात्री, आर्यन त्याला एक भाकर नेऊन टाकर म्हणलं, जाऊ दे त्याचा आशीर्वाद लागल. मग आर्यननं जाऊन त्याला त्याला एक भाकर दिली. त्याच्या वासामुळं कुणीच त्याला खाऊ द्यायना गेलेत, म्हणजे तो बेकार वास यायलाय त्याचा, तेवढा तीव्र घाण तसला, म्हणून दिला आम्ही फेकून भाकर. सॉरी, माझं लक्ष इकडं तिकडं केलं आणि दिला आम्ही फेकून असं म्हटलं मी, म्हणजे त्याला भाकर टाकली आम्ही रात्री असं. आता मी कधी पण कुत्र्यांना असं मी जेवत असलो आणि कुत्रे आले, मग ते कोणाचं का असं, मग ते बघायला लागले, मी थोडी का होईना पण टाकतो, कारण का त्यांना पण आत्मा आहे ना, त्यांना पण म्हणजे जीव आहे ना, म्हणून. ही करते चिडचिड, हिला मांजरांची खूप चिड आहे. म्हणजे आमच्याकडं लय मांजरं आहेत, आठ दहा मांजरं. मला आता आता दिसच ना मांजरं, मांजरं खरंच दिसेना, कुठं गेलेत काय.
घरात घरात कोंडून मारल्या नाही ती माणसं.
मांजरांना कधीच मारू नये, मांजरांना मारलेलं पाप एवढं असतं, ते काशीला जाऊन धुवून पण पाप नाही धुत असं म्हणतात. म्हणून मांजरांना क- माझ्याकडनं एकदा चूक झालेली, मांजर इथून असा स- काय तर त्यानं भाजीत का काय तर तोंड घातलं, तर मी असा दगड एवढाच होता, गोटी असते ना खेळायची गोटी, तेवढाच दगड असेल, आणि मी सहज फेकला तो दगड, तर त्या मांजराला टपकन लागलं इथं डोळ्यापाशी वरती, आणि त्यांना फि फूट दीड फूट अशी उडी मारली वरती. तेव्हा मला लय वाईट वाटलं, म्हणून मी कधीच मांजरांना नाही मारत. ॲक्च्युली मी पहिल्यापासून पण नाही मारत, पण तेव्हा कसं एक रागात तेव्हाच्या तेव्हा त्यांना भाजीत तोंड टाकलं की मी पटकन उचलून असं टाकलं की त्याला खरं सहज मारलेलं पण लागलंच. त्या मांजरानं अशी उडी घेतली जोरात. नाही मारत म्हणून मी कधीच मांजरांना मारत नको जाऊ.
हम्म.
मा
घरात घाण करते ना मार.
अगं खरं मांजर मी लहान असताना मी बघायचो, मांजरं काय करायचे, त्यांना असं काय म्हणजे शी वगैरे आली ना तर ते उकरायचे असे पंजाने, आणि मग तिथं अं, त्यांचं घाण करून ते अजून माती ढकलून द्यायचे. ते आपल्या डोळ्यांना पण दिसू देत नव्हते. पण आपल्या घरात आपण फरशा टाकल्याच्या नंतर ते उकरणार तरी काय? प्रश्न आहे आणि पॉइंट आहे. खरं म्हणजे नैसर्गिकरित्या जो नियम आला होता त्या नियमाला आपण बदलला. म्हणजे त्यांना आपल्या घरात फरशा टाकल्या की मग ते खांदणार कुठं अन करणार कुठं ना घाण. म्हणजे आता ते लय मोठे होते खरं, एक दोन असलेलं बरं, ते आठ दहा होते, पण मला दिसच ना आता वरच्यावर, दोनच दिसतात मला, पण ते पण स्वयंपाकघरात येतात, तिथं असतात. चला व्हिडिओ खूप मोठा झाला, सॉरी. व्हिडिओ बनवत जा, सगळे बघतात आवडीनं, तर बनवायचं नको वाटतंय. लोक माझ्या पण व्हिडिओपेक्षा जास्त तिला चांगला रिस्पॉन्स येतो, पर नाही बघत. चला बाय.